छत्रपती संभाजी महाराज की रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो ज्या स्थानावर आपण आहोत त्या ठिकाणी आमच्या सोलापूरकरांचं स्वातंत्र्य मिळवण्याकरता ज्यांनी हौतात्म्य दिलं अशा चारही हुतात्म्यांना वंदन करतो आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना देखील मानवंदना अर्पित करतो आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सन्मान्य आपले माडा लोकसभेचे उमेदवार आणि लोकप्रिय खासदार रणजित सिंह नाईक जी सोलापूरचे उमेदवार तरुण परबदार गोरिबांचं ज्याचे वडील आमदार खासदार नव्हते मंत्री नव्हते ऊसतोड कामगाराचा पोरगा असलेला पण लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी आमदार सुभाष बापू देशमुख आमदार विजय कुमार देशमुख मालक आमदार बवनदादा शिंदे आमदार जयकुमारजी गोरे आमदार सचिनजी कल्याण शेट्टी आमदार सुंदरमा शिंदे आमदार समाधानजी अवताडे आमदार यशवंतजी माने आमदार शहाजी बापू पाटील काय या ठिकाणी उपस्थित मान्य राजन पाटील मालक प्रशांत परिचारक मालक दीपकाबा साळुंके रश्मिताई बागल विक्रमजी देशमुख नरेंद्रजी काळे साजीव पवार चेतन केदार किशोर देशपांडे खरं म्हणजे विष्णुभाऊ भाऊ खर तर मंचावर मंचावर आमच्या दौलत नाना पण या ठिकाणी आहेत मंचावर भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस रिपाई लहूजी शक्ती सेना त्याचप्रमाणे रासप जय मल्हार क्रांती संघटना अशा सगळे आमचे आनंद चंदन शिवेजी आहेत जी आहेत संजय मशेलकर जी आहेत काहींची नावं सुटली असतील तर त्यांनी मला माफ करावं ही माझी चूक नाही आहे माझ्या पीएची चूक आहे त्यांनी अर्धेच नावं ठेवले आता ढोबळे सर या ठिकाणी आहेत आपले माजी मंत्री त्यामुळे कोणाचे नावं सुटले असतील तर त्यांची या ठिकाणी क्षमा मागतो आणि आज या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो भर उन्हामध्ये मला लांब भाषण या करताच द्यायचं नाहीये आपली ही संस्कृती नाही कार्यकर्ते उन्हात आणि नेते सावलीत ही आपली संस्कृती नाही तर आपल्याला उंचावर उभं राहून भाषण द्यायचं असल्यामुळे आम्ही थोडं सावलीत आहोत पण काही हरकत नाही अरे महायुतीचे कार्यकर्ते आहेत हे उन्हाची पर्वा करणारे कार्यकर्ते नाही आहेत बंदो भगिनी ही निवडणूक काही लोकांना वाटत की निवडणूक ही निंबाळकर विरुद्ध मोहिते आहे काहींना वाटतं ही राम सातपुते विरुद्ध शिंदे आहे ही निवडणूक ही यांची नाही ही निवडणूक केवळ माननीय नरेंद्र मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशा प्रकारची निवडणूक आहे ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही महानगरपालिकेची निवडणूक नाही विधानसभेची निवडणूक नाही ही निवडणूक भारताचा नेता निवडण्याची निवडणूक आहे देशाचा प्रधानमंत्री निवडण्याची निवडणूक आहे या ठिकाणी केवळ दोनच पर्याय आहे एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली महायुती आहे एनडीए आहे आणि दुसरीकडे दुसरा पर्याय हा राहुल गांधी आहेत ज्यांच्या अंतर्गत काँग्रेस पक्ष या ठिकाणी आहे बंधू भगिनी मोदीजी आपल्या विकासाच्या गाडीचं इंजिन आहे पॉवरफुल आहे पॉवरफुल आणि याच्यामध्ये एनडीएचे डबे लागले आहेत आमच्या एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे या ठिकाणी आमच्या अजित पवारांची राष्ट्रवादी आहे आमच्या आठवले साहेबांची रिपाई आहे आणि सगळे आपले महायुतीचे घटक हे या ठिकाणी या ठिकाणी डब्यांच्या रुपानं आहेत आणि आपली गाडी कशी आहे आपल्या गाडीमध्ये दीन, दली, गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी प्रत्येकाला बसण्याची जागा आहे दुसरीकडे गाडी कशी आहे राहुल गांधींची गाडी त्या गाडीमध्ये राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे त्या ठिकाणी ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे तिथे डब्बे नाही सगळे स्वतःला इंजिनच म्हणतात आता मला सांगा इंजिन मध्ये बसायला सामान्य माणसाला जागा असते का इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो आणि यांच्या बाबतीत केवळ ड्रायव्हर नाही तर यांचा परिवार त्या ठिकाणी बसतो आता शिंदे साहेबाला इंजिन दिलं तर ते तुम्हाला थोडी बसवणार आहे ते प्रणितिता येईलच बसवणार आहे त्यामुळे यांच इंजिन असं आहे की ज्या इंजिन मध्ये बसायला जागा देखील नाही आहे आणि म्हणून बंद भग ही साधी निवडणूक नाही हे जे उमेदवार तुम्हाला दिसत आहेत दोन्ही सक्षम उमेदवार आहेत पण या दोन्ही उमेदवारांच्या कमळाचं बटन दाबलं की वोट कोणाला मिळत कोणाला मिळत कोणाला मिळत आणि प्रणीती ताईच किंवा मोहित यांचं कुठलं ते काय त्यांचे तुतारी तुतारीच मला सांगा त्यांचं बटन दाबलं तर वोट कोणाला मिळत कोणाला कोणाला राहुल गांधी हे त्यांचं घरचं नाव आहे बघा राहुल गांधी आता मला सांगा कोणाला मत दिलं पाहिजे कोणाला दिलं पाहिजे सोलापूरकर इतके हुशार लोक काय सांगण्याची गरज आहे सगळ्यांना माहिती आहे देशाचा विकास केवळ आणि केवळ मोदीजी करू शकतात या ठिकाणी ही निवडणूक मोदीजींना देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची निवडणूक आहे आणि त्याकरता आपण सगळे एकत्रित आलो बंधू बंद भगिनी ना केवळ दहा वर्षामध्ये माननीय मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरीबी रेषेच्या बाहेर काढलं पंचवीस कोटी लोक जगाच्या पाठीवर अर्थतज्ञ म्हणतात हा मोदींचा काय चमत्कार आहे की पंचवीस कोटी लोक गरीबी रेषेच्या बाहेर आले केवळ दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीमध्ये राहायचे ते आज पक्क्या घरात राहत आहेत मोदीजींनी त्यांना घर दिलेला आहे पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं आज त्यांच्या घरी शौचालय आहे मोदी साहेबांमुळे पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी आया बहिणी चुली फुकून फुकून त्या ठिकाणी स्वयंपाक करायच्या त्यांच्या घरी गॅस आहे मोदी साहेबांनी त्या ठिकाणी उज्ज्वलाच्या योजनेतनं दिला साठ कोटी लोक ज्यांच्या घरच्या माता भगिनींना त्या ठिकाणी हंडा घेऊन विहिरीवर जागावं लागायचं नदीवर जावं लागायचं आज त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोचलं ते मोदीजींमुळे हे साठ कोटी लोक जे सत्तर वर्ष हंडा घेऊन फिरत होते त्यांच्या घरी गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी पिण्याचं पाणी पोचवलं पंचावन्न कोटी लोक ज्यांना कुठलंही त्या ठिकाणी सुविधा नव्हती आयुष्यमान भारतच्या माध्यमातन मोदीजींनी त्यांना पाच लाखापर्यंत सगळा इलाज मोफत दिला आज आम्ही गावोगावी जातात म्हातारे म्हातारे लोक भेटतात एका म्हाताऱ्याने मला सांगितलं साहेब तीन लाख रुपये ऑपरेशन लागत होते घरचे सगळे बसलो विचार केला अजून पाच सात वर्ष जगायचं आहे कशाला ऑपरेशन करायचं त्यापेक्षा मेलेलं बरं पण मोदीजींची आयुष्यमान भारत योजना आली तीन लाखाचं ऑपरेशन मोफत झालं आता दहा वर्ष मला काही होत नाही हे त्या माथाऱ्यांची वाक्य ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ज्याचा आशीर्वाद मोदीजींना आहे मोदीजी का बाल भी कोई बाका नाही <गणागी> बंधू भगिनी तुम्ही बघा आज मोदीजींनी शेतकऱ्यांकरता किसान सन्मान योजना आणली पीक विम्याची योजना आणली इरिगेशनच्या योजना आणल्या आमच्या शेतकऱ्यांकरता नॅनो युरिया सारखी योजना आणली आमच्या शेतकऱ्यांकरता एमएसपी वाढवत हो, त्या ठिकाणी जवळपास दुपटीपर्यंत पोहोचवलं आणि त्याच वेळी आमच्या शेतमजुरांना देखील संरक्षण देण्याचं काम हे त्या ठिकाणी माननीय मोदीजींनी हो केलं आता काही लोक या सोलापूरमध्ये काँग्रेसला समर्थन देत आहेत माझी तक्रार नाही आहे पण त्यांना विचारा ते देखील दुसऱ्या पक्षात असताना आमच्याकडे आणि मोदीजींकडे आले आम्ही पाहिलं नाही तुम्ही कुठल्या पक्षाचे तीस हजार या तो, घर या ठिकाणी आम्ही तयार करून दिली आणि मी त्यांना सांगू इच्छितो त्यांनी कोणालाही समर्थन दिलं तरी जनता ऐकणार नाही जनतेला जनतेला माहितीये घर कोणामुळे मिळालं त्यामुळे ते आपल्यालाच मतदान करणार आहेत बंधू भगिनींनो आज आपण बघा आमच्या बारा बलुतेदारांकरता विश्वकर्मासारखी योजना मोदीजींनी आणली आमच्या मायक्रो ओबीसी करता विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातन तीस हजार कोटी रुपये मोदीजींनी त्या ठिकाणी आमच्या या सर्व विश्वकर्मांना त्यांच्या विकासाकरता त्यांचा पारंपरिक व्यवसाय वाढवण्याकरता पारंपरिक व्यवसायात आधुनिकता आणण्याकरता दिली त्यांच्या पुढच्या पिढ्या कल्याण झालं पाहिजे हा विश्वास मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवला आज आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणांना मोदीजींनी स्टँडअप सारखी योजना आणली आणि सगळ्या बँकांना सांगितलं प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचमधनं जर अनुसूचित जातीच्या तरुणाला त्या ठिकाणी लोन मिळालं नाही तर बँकेचा लायसन्स मी रद्द करून टाकीन आज अनुसूचित जातीचे हजारो हजारो तरुण हे उद्योजक करण्याचं काम माननीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली माझ्या माता भगिनींकरता ऐंशी लाख बचत गट तयार करून आठ लाख कोटी रुपये मोदीजींनी त्या ठिकाणी दिले आमच्या तरुणांकरता मुद्रासारखी योजना आणली दहा लाखाचं लोन बिना तारण बिना गॅरंटरचं पूर्वी बँकेत गेलं तर, तर विचारायचे घर तारण ठेवता का विचारायचे तुमचा कोणी नातेवाईक हा सरकारी अधिकारी असेल तर त्याची गॅरंटी आणा तर त्या ठिकाणी लोन मिळेल मोदीजींनी दहा लाखाचं लोन बिनव्याजी बिन तारण पन्नास कोटीपेक्षा जास्त लोकांना दिलं आणि मला सांगताना आनंद वाटतो तुम्हाला मिळालं या यांना लाभ मिळाला या बिगर गॅरंटर बघा आणि मला सांगताना आनंद वाटतो याच्यामध्ये माता भगिनी नो याच्यामध्ये तीस कोटी महिला तीस कोटी महिला कारण मोदीजी म्हणतात पुरुष पायावर उभा राहिला तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो पण महिला पायावर उभी राहिली तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि त्यामुळे तीस कोटी महिलांना त्या ठिकाणी लोन दिलं आणि आता तर मोदीजींनी सांगितलं पुढच्या काळामध्ये आता दहा लाख नाही वीस लाखापर्यंतच लोन हे कुठलंही तारण नाही कुठलंही गॅरेंटर नाही अशा प्रकारे आमच्या तरुणाईला दिलं जाणार आहे आणि म्हणतो भगिनीनो हे सगळं करताना ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस सालापासनं मोदीजींनी मोफत रेशन दिलं आणि दोन हजार एकोणतीस सालापर्यंत एक ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आहे आता प्रधानमंत्री सूर्य घर योजना मोदीजींनी आणली एक कोटी लोकांचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालंय त्यांच्या घरावर सोलर लावण्यात येणार आहेत आणि त्यांना तीनशे युनिट पर्यंतची वीज मोफत देण्यात येणार आहे एक पैसा त्यांना लागणार नाही हे मोदीजींनी या ठिकाणी केलेलं आहे आज दोन हजार तेरा साली ज्यावेळेस काँग्रेसचं सा सरकार होतं आय एम ने एक अहवाल दिला आणि सांगितलं जगातले पाच देश असे आहेत ज्यांची अर्थव्यवस्था कोलमडतेय ज्यांची अर्थव्यवस्था संपते जे दिवाळखोडीकडे चालली आहे आणि त्या पाच देशात त्यांनी भारताचं नाव दिलं होतं की पुढच्या एक वर्षात भारत कोलमडेल पण तेव्हा आय एम ला माहित नव्हतं की या भारतामध्ये नरेंद्र मोदी नावाचा वाघ देशाचा प्रधानमंत्री होणार आहे अरे दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये मोदीजींनी या ठिकाणी अशी परिस्थिती आणली दहा वर्षामध्ये जगातली सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था झाली आणि आता आपण जगात पाचव्या क्रमांकावर आलो पुढची टर्म मोदीजींना दिली की भारत जगातली तिसऱ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे मला एक जण भेटला तो म्हणाला भाऊ मला, मला आनंद आहे भारत तिसरी अर्थव्यवस्था होणार आहे पण अर्थव्यवस्था मोठी झाली तर मला काय फायदा म्हणजे तू चांगला प्रश्न विचारला विसा, विचारला अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होतं अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे संधी तयार होतात अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रोजगार निर्माण होतो अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे नोकऱ्या मिळतात अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रस्ते बनतात पूल बनतात पोर्ट बनत एअरपोर्ट बनतं घरं बनतात पिण्याच्या बनता, बनता, पाण्याच्या योजना होतात इरिगेशनच्या योजना होतात अर्थव्यवस्था मोठी होते गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो अर्थव्यवस्था मोठी होते आपला देश संरक्षित राहतो अर्थव्यवस्था मोठी होते तर देशाच्या तिजोरीत पैसा येतो आणि मग हा पैसा गरीबाच्या कल्याणाकरता मध्यमवर्गीयांच्या कल्याणाकरता त्या ठिकाणी वापरला जातो अर्थव्यवस्था मोठी होणं हे केवळ आकडे नाही आहेत तर जनसामान्यांच्या कल्याणाकरता एक मजबूत अर्थव्यवस्था मोदीजी या ठिकाणी तयार करतायत आणि म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो तुम्ही बघितलं असेल ज्या प्रकारे या देशामध्ये रस्त्यांचं काम झालं आमच्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आज सोलापूर जिल्ह्यात कुठेही जा तुम्हाला राष्ट्रीय महामार्गाचं काम मिळतं सोलापूरहून पंढरपूरला जा कधी निघालो कधी पोहोचलो समजत नाही सोलापूरहून कुठेही तुम्ही जा आज आपला पालखी मार्ग असेल हे सगळी कामं का होऊ शकली कारण दोन हजार तेरा चौदा मध्ये काँग्रेसच्या काळात इन्फ्रास्ट्रक्चरवर वर्षाला एक लाख कोटी खर्च व्हायचे मोदीजींनी वर्षाला तेरा लाख कोटी रुपये खर्च वाढवला आता मला सांगा हा पैसा आला कुठून हा का झाडायला लागला नाही मोदीजींनी भ्रष्टाचार संपवला भ्रष्टाचारांना जेरबंद केलं आणि जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचवला आज तुम्ही सांगा या सोलापूर जिल्ह्याच्या आणि सातारा जिल्ह्याच्या दुष्काळी भागामध्ये इतके वर्ष पाण्याचं राजकारण झालं पण पाणी पोचलं नाही चाळीस चाळीस वर्ष ज्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्यांना एकदा सवाल तर विचारा हे सगळे जे मोठे मोठे नेते आहेत मोठे आहेत त्यांना माझा प्रणाम आहे पण हे मोठे मोठे नेते जे एकत्रित येतात यांना विचारा ना चाळीस वर्ष या दुष्काळी भागात पाणी का पोचू शकलं नाही दुष्काळी भागात पाणी पोचण्याकरता मोदीजी आणि महायुती का यावी लागली हा प्रश्न या ठिकाणी एकदा विचारा बंधू भगिनी हे जे आमदार या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत या आमदारांनी मेहनत करून हे पाणी या ठिकाणी पोचवलं आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी होतो हे पाणी पोचलं आणि दादा काळजी करू नका स्वप्न दाखवले असतील त्यांनी स्वप्न पूर्ण करतो आम्ही मला आनंद मला या गोष्टीचा आनंद आहे आमचे गणपतराव देशमुखांसारखे ज्येष्ठ नेते ज्यांचा मी सर्वाधिक आदर करतो आमच्या गणपतरावनी वर्षानुवर्ष संघर्ष केला पाण्याकरता पण तो संघर्ष काँग्रेसच्या काळात पूर्ण होऊ शकला नाही शहाजी बापू आपल्या लक्षात असेल या ठिकाणी हा संघर्ष महायुतीचं सरकार आल्यानंतर पूर्ण झाला आणि गणपतरावसारखा मोठा माणूस त्यांनी देखील भाषणामध्ये म्हटलं इतक्या वर्षाचा माझा संघर्ष हा फडणवीसांच्या नेतृत्वात महायुतीच्या सरकारनं ने पूर्ण केला त्यामुळे बंधू बघिनी तो आम्ही भाषणांवर पोट भरणारे लोक नाही आहोत सर्वसामान्यांचं काम करून या ठिकाणी त्यांची मदं जिंकणारे लोक आहोत आणि मी तुम्हाला विश्वास देतो हे जे दोन नेते आपल्या समोर आहेत दोन उमेदवार आपल्या समोर आहेत आमच्या रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी सातत्याने कामांचा पाठपुरावा केला पाणी असेल रेल्वे असेल रस्ते असतील मोठ्या प्रमाणात जी कामं कुठे अडली होती मी सांगणार नाही तुम्हाला माहिती आहे कुठे अडली होती तुम्हाला माहिती आहे बाजूला कुठे अडली होती पण त्यांच्या तावडीतनं ती सगळी कामं सोडवली आणि तुमच्या पर्यंत पोचवली आणि आता या ठिकाणी आमचे राम भाऊ सातपुते रामभाऊ हा लढणारा आहे रडणारा नाही आहे हा लढणार आहे आणि रामभाऊचं नेतृत्व हे गरीबीतन तयार झालंय नेतृत्व संघर्षात सोन्याचा चमचा घेऊन पैदा झालेला रामचा गरीबाच्या घरी पैदा होऊन जनसामान्यांची सेवा करण्याकरता रामभाऊ मैदानात उतरला आहे आज काही लोक त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात त्यांना मी सांगू इच्छितो अरे तुमच्याकडे पैसा असेल सत्ता असेल अमाप संपत्ती तुमच्याकडे असेल राम भाऊने पैसा नाही कमवला पण राम भाऊने लोकांचं प्रेम कमवलंय आणि निवडणुकीत पैसा नाही जनतेचं प्रेम या ठिकाणी कामी येतं आणि म्हणून मला विश्वास आहे आज जे नेते सगळे या मंचावर आहे या नेत्यांनी पूर्ण ताकद लावली तर या दोन्ही जागा प्रचंड मताने निवडून येणार आहेत पण खऱ्या अर्थानं तुमचा आशीर्वाद हवाय तुमचा आशीर्वाद हवाय मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो तुम्हाला देशाचं प्रधानमंत्री कोण हवाय कोण हवं आहे कोण हवं आहे कोण हवं आहे कोण हवं आहे मग तुम्ही मतदानाला जेव्हा जाल कमळाचं बटन दाबा कमळाचं बटन दाबलं की वोट मोदीजींना आणि शॉक तिकडे लागणार आहे त्यामुळे मोदीजींना मत देण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी सज्ज व्हावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय हिंद जय भीम जय भारत जय भारत